ए, थांब ना जरा.
मागच्या वेळेस बी असंच झालं, त्यावेळेस बी आणले. आता त्यांच्यावर काय केलंय काय नाही आम्हाला माहित नाहीये, पण गाड्या फोडण्याचा उद्देश काय आहे ते त्यांना कारण विचारून डिपार्टमेंटने त्या बाबतीत हे करायला पाहिजे ना. कारण एक गाडी नाही, एका गाडीचं नुकसान 5-5 हजार रुपयाच्या वरती. दरवेळेस गाड्या फोडतात. आता आम्ही इथं राहिलोय, आमच्या गाड्या लावणार कुठं? आम्ही आमच्या घराजवळच लावणार ना. आमची कुणासंग दुश्मनी नाहीये, काय नाहीये. आमच्या गाड्या फोडण्याचा यांचा काय संबंध? मग हे आम्ही जर कोणामध्ये ना जर दम असेल ना तर स्वतः या ना का आमची काय दुश्मनी असेल ना, समोर समोर या गाड्या फोडायचा काय उद्देश आहे?
पोलिसांकडे काय म्हणणं तुमचं?
हा,
पोलिसांकडे काय म्हणणं?
पोलीस त्यांची त्यांची कारवाई करतात, ते त्यांना सजा देतात, ते सुटून आल्याच्या नंतर परत तेच करतात. आणि इथं काय झालं असेल, इथं मागं 2-4 वर्षापूर्वी एक मर्डर झाला होता, तो आमचं काय घेणं देणं नाही, आमच्या चौकामधले आमच्या चाळीमधले कोणच नाही. त्याचा राग आमच्या चौकामध्ये कुणी काढायचा नाही, आणि ज्याला काढायचा असेल त्यांनी समोरासमोर येऊन बोलावं.
आमच्या या दोन गाड्या आहेत, 4-5 वेळ ही फोडायची. मागच्या वेळेस पण तसंच केलं, 3 गाड्या फोडल्या.
काय झालं नेमकं, काय झालं? रात्री किती वाजता आलं ते, काय झालं?
2:30 ते 3च्या दरम्यान आलेली होती.
बरं.
आणि आम्ही झोपलेलो होतो, आम्हाला काही तपास नाही. दरवेळेस आले की झोपत येतो, आमचा काही संबंध नाही त्यांच्याशी.
आम्ही संध्याकाळी काम करून आल्याच्या नंतर ना आम्ही
तरी पण आहे ना, संबंध नसताना आमची नुकसानी होती. मागच्या वेळेस 3 गाड्या फोडल्या, आता पण 2 गाड्या फुटलेल्या आहेत. आणि ही चौथी ते पाचवी वेळ आहे म्हणजे.
हा, बरं, आमची कोणासंग दुश्मनी नाहीये, काय नाहीये.
करायचं ते ह्या गाड्यांवरच घालवायचं का? आमचा काही संबंध नाहीये त्यांच्याशी. त्यांच्या ज्याच्याशी संबंध आहे ना त्यांच्याशी त्यांनी हे करावं.
कुठली गाडी होती तुमची? काय नुकसान केलं?
रिक्षा. मागच्या वेळेस पण 3 गाड्या दारात होत्या त्या, आणि हे म्हणजे अशा 2-3 गाड्या मागच्या वेळेस पण पडल्या.
परत परत तिथं तेच वाहन पूर्ण होतं.
परत तेच 1-2 महिने
हे बघा. हा फोटो मागच्या वेळेसचा पडलेला आहे.
आणि पोलीस आले तरी पोलीस काहीच करत नाही. पोलीस सकाळी पकडतात की संध्याकाळी परत आहे ते, दुसऱ्या दिवशी सोडलं की परत 1-2 महिन्यात परत तेच कुठं होते. पण आमचा काय संबंध नाही ना त्यांच्याशी. तुम्हाला ज्याचा त्रास आहे ना त्यांच्याशी तुम्ही हे करा ना, आमचा काय संबंध आहे तुमच्याशी? आम्हाला का त्रास होतोय?
काय झालं मावशी, तुमचं कुठली गाडी होतं आणि नेमकं काय घडलं होतं रात्री?
मग म्हणून तर तुम्हाला
आमची टू व्हीलर होती, आमची पण मागच्या टायमाला
नाही गाडी फोडली ना रिक्षा
बरं.
नेहमी नेहमी त्रास आहे हो, असं प्रत्येक वेळेसच नाही पाहिजे.
नेहमी नेहमी का पण असा आमची दुश्मनी काहीच नाही अजिबात.
अच्छा.
ज्यांची आहे त्यांची करावी ना त्यांनी.
नाही काच फोडली
हा,
कसं आहे,
अख्खी कोयते बिते.
येऊन पोलीसवाली कारवाई काय करत?
ज्याचं नुकसान होतं त्याला कळतंय.
काहीच करत नाहीत अहो. आम्ही चौकीत पण बायका बरं
काय आता करतात ते
आणि काय करायचं म्हणलं
10-12 जणी गेलो,
मीडियावाले आले.
त्यांच्या समोर यायचं म्हणलं
मागच्या वेळेस पण
काहीच करत नाहीत, लक्षच देत नाहीत.
तरी कोयते असतात त्यांच्या हातामध्ये.
पोलीस आले मोठे साहेब येणार आहे, मोठे साहेब, गाड्या हलवा गाड्या हलवा असे करत होते.
त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम व्हायला लागलाय.
गाड्या हलवून काय करणार?
काय करावं ह्याला ते सांगा आता.
या आमच्या मोठ्या भावाची पण गाडी फोडली ना फोर व्हीलर,
ओके. मग तुम्ही ह्या वारंवार होणाऱ्या घटना कंटाळून कोणाला पोलीस येऊन काही कारवाई करत नाही?
काही नाही करत,
येतात पण
मागं पण फोडली,
काहीच करत नाही.
लगेच संध्याकाळी त्यांना सोडतात किंवा सकाळी.
आता बी फोडली, अजून लय गाड्या फोडल्या.
आता सुद्धा नेलंय ना त्यांना, आता पण नेलंय.
मॅडम, त्यांच्याकडनं आमची भरपाई आम्हाला द्यावी, मला एवढंच वाटतं.
काय तुमचं म्हणणं काय नेमकी, तुमच्या कुठल्या गाड्या होत्या?
त्यांना नागडे करून हाणले पाहिजे आमच्या समोर पोलिसांनी,
बरं.
नागडे करून हाणले नाही, त्यांना तडीपार केलं पाहिजे.
किंवा आमच्या हातात देऊन आम्ही पण त्यांना 2-4 फटके तरी लावावेत अशी आमची इच्छा आहे. त्यांना नागडेच केलं पाहिजे आणि तोंड उघडी पाहिजेत त्यांची.
हा तुम्हाला म्हणलेलं करा
परत त्यांची इच्छाच नाही
तोंड का बंद करतात
ना पोलीस काय
झाली पाहिजे त्यांनी असं करण्याची.
हो? काळं मांस घालता येईल आणि तोंड का बंद करतात?
आणि 4-4 वेळा होणं म्हणजे काय चुकीच्या गोष्टी आहेत का?
हा,
योग्य आहे का हे?
दरवेळेस नुकसान करतात.
आता असंच करायला
नुकसान होतंय.
हा, काही गरज नसताना आली ते पण त्यांची आमची दुश्मनी असती तर ठीक आहे ना केलेलं, नाही दुश्मनी तर हे असं केलंच नाही
पाहिजे शेवटी, काळं फसायचं तोंडाला.
नागडे करून मारण्यापेक्षा आहे ना त्यांना तडीपार करा ना.
पाहिजे.
तुम्हाला डिपार्टमेंटला तुम्ही सजा देताय.
थांबा थांबा.
तुम्ही आता एक गुन्हेगार त्यातला असा 1.5 महिन्यापूर्वी डिपार्टमेंट म्हटलं सुटलाय, मग 1.5 महिन्यानंतर त्यांनी परत कांड केलं, मग त्याला एक काम करा ना, आता त्याला तडीपारच करून टाका ना इथनं.
काय हा? बरं.
बरं, आमचा काय संबंध नाहीये, आम्ही कुठल्या ह्याच्यामध्ये नाही, आमची कुठले केस नाही आहे, काय नाही आहे, आम्ही कोणाच्या बाबतीत काय केलेलं नाही आहे. मग जर आमच्याबरोबर काय दुश्मनी नाही आहे तर आमच्या गाड्या का पडल्या?
दरवेळेस 20-25 हजार खर्च होता आम्हाला.
आणि एका एका वेळेस आम्ही दर महिन्याला 25-25 हजार रुपये खर्च करतो का?
यावेळेस त्यांनी ना कर्ज भरपाई करून द्यायची, दिलेच पाहिजेत दरवेळेस काय.
हे का हे घरी आहे आपण जाऊ ना घरी त्यांच्या कॅश.
पुणे शहरातील बिबवेवाडी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत अप्पर इंदिरानगर, दुर्गामाता गार्डन, साईमाता मंदिर या ठिकाणी काल रात्री सुमारे 1:40च्या दरम्यान तीन लोकांनी मोटारसायकलवरती येऊन त्यांच्याकडील शस्त्राने रस्त्यावर पार्किंग केलेल्या वाहनांची विनाकारण मोडतोड केलेली आहे. माहिती मिळाल्याबरोबर लागलीच बिबवेवाडी पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे अधिकारी, रात्रगस्तीचे अधिकारी, क्राईम ब्रँचचे अधिकारी त्या ठिकाणी पोहोचले आणि या तीनही आरोपींना पुणे ग्रामीण मधील बेल्हा तालुक्यातील पाबे या गावातून गुन्ह्यात वापरलेल्या वाहनासह ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि पुढील कार्यवाही चालू आहे.
सर, किती गाड्या?
यामध्ये रस्त्याच्या कडेला त्या भागामध्ये छोटे छोटे रस्ते असल्यामुळं बऱ्याचशा टू व्हीलर, टेम्पोज रात्रीच्या वेळी पार्क केलेले असतात आणि ह्या तिन्ही इसमांनी कुठलंही कारण नसताना त्या ठिकाणी वाहनांची मोडतोड केलेली आहे. आम्ही जो घटनास्थळ पंचनामा केलेला आहे त्यानुसार साधारणतः 25 वाहनांची यामध्ये नुकसान झालेलं आहे. नागरिकांनी बिलकुल पोलिसांवरती विश्वास ठेवावा. माननीय पोलीस आयुक्त यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही ईट का जवाब पत्थर से देंगे या वचनांशी कटिबद्ध आहोत. बिलकुल यामध्ये या तिन्ही अटक आरोपींचे पूर्वाभिलेख पाहून कठोरात कठोर मोक्कासारखी कारवाई करायला मागे पुढे बघणार नाही आणि या भागामध्ये जर पुन्हा कुणी असं काही कृत्य केलं तर त्याचं निश्चितपणे आम्ही कंबरडं मोडून काढू.